नमस्कार मंडळी, PIGONDE शाळेत तुमचे खूप खूप स्वागत. आज ही मुलं बघा आपल्या परिसरात फुलणारी फुलं घेऊन आलेली आहेत आणि आज आपल्याला रुपालीताई म्हात्रे या फुलांपासून काहीतरी भारी भन्नाट अशी वस्तू करून दाखवणार आहेत. हे बघा, आपला नॅचरल टियारा किंवा आपण हे वेणी घातल्यावरही वापरू शकतो. चला तर बघूयात त्या आपल्याला हे कसं करायचंय दाखवणार आहेत.
हे नैसर्गिक मुकुट पाहिल्यावर मुलांची उत्सुकता शिगेला पोहोचली. चटकन परिसरातून अशी फुलं ते गोळा करून घेऊन आले आणि रुपालीताईंनी या फुलांपासून ही वेणी कशी गुंफायची आहे हे प्रात्यक्षिकाद्वारे मुलांना प्रत्यक्ष कृती करून समजावून सांगितले. मुलांनी बारकाईने निरीक्षण केले. जवळपास अगदी 30-40 सेकंदात ही एवढी मोठी वेणी तयार झाली. वेणी तयार झाल्यावर आता मुलांना उत्सुकता होती की मलाही जमतंय का ते करून पाहण्याची, आणि मुलांनीही फुले हातात घेतली. शिक्षकही शांत बसू शकले नाहीत. शिक्षकही हे करण्यात रमून गेले. मुलांनी एक एक फूल एकेका फुलाला जोडत जोडत छोट्या छोट्या वेण्या तयार करायला सुरुवात केली. काही मुलांना हे स्किल चटकन अवगत झाले. त्यांच्या वेण्या क्षणार्धात अगदी मोठ्या मोठ्या झाल्या. तर काही मुलं कसं बरं जमेल याच्याशी आपली लढाई सुरूच ठेवून प्रयत्न करत होते. सरांनी, रुपालीताईंनी खूप सुंदर आणि मोठमोठ्या वेण्या तयार केल्या. काही मुलांनीही अतिशय आकर्षक अशा वेण्या तयार केल्या. आता हे वेण्या तयार करत असताना काही मुलांना समजत नव्हतं. काही मुलांना वारंवार समजवून सांगितल्यानंतर कृती लक्षात आली. मग त्यांनी पुन्हा पुन्हा प्रयत्न केले आणि शेवटी प्रत्येकाला छान अशी वेणी जमली. मुलंही यात मागे नव्हती बरं. आधी थोडा कमी होता स्पीड, पण मुलांनीही मुलींपेक्षा सरस अशा छान वेण्या तयार केल्या. आता या वेण्या तयार केल्यावर यांचं काय बरं करायचं हा प्रश्न मुलांनाच पडला आणि मग त्यांनी ठरवलं, चला एक वनदेवी तयार करूया. आणि आमच्या ध्रुवीला त्यांनी छान असं फुलांनी नखशिखांत सजवलं. मुलंही मागे नव्हती. मुलांनीही याचा आनंद घेतला आणि प्रत्येकाला आपल्याला करता आलं याचा आनंद त्याच्या चेहऱ्यावरून प्रसंगी वाहत वाहत होता. माझाही फोटो काढा, माझ्याही वेणीचा फोटो.